नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आज आहे रविवार आणि रविवार एक आपल्या लास्ट मिनी व्लॉगमध्ये पाहिलं असेल की मला ग्लुकोज लावलेली होती, त्याच्यानंतर माझे ब्लड टेस्ट झाले. तर मी सांगितलं होतं की रिपोर्ट येतील म्हणून, तर ते थोड्या वेळात मी तुम्हाला सांगतेच की काय रिपोर्ट आहे म्हणून माझे. पण मला डॉक्टरने अक्षरशः डाईट चार्ट दिलेले आहे असं तुम्ही समजा, आणि जास्तीत जास्त नॉनव्हेजवरती भर करायला सांगितली आहे. नॉनव्हेजमध्ये पण खूप काही व्हरायटी त्यांनी मला सांगितलं की हे खाल्ल्याने हा फायदा होईल, हे खाल्ल्याने हा फायदा होईल असं. तर मला डॉक्टरांनी सजेस्ट केलेलं आहे पाया सूप, आणि पाया सूप माझ्या हेल्थसाठी खूप बेस्ट आहे. त्यांनी मला सांगितलं की आठवड्यातून निदान एकदा तरी त्याचं खाणं झालंच पाहिजे असं मला डॉक्टरांनी क्लिअरली सांगितलं आहे. आणि जास्तीत जास्त नॉनव्हेजवरतीच भर द्यायला सांगितलं आहे, कारण आम्ही नॉनव्हेज खातो म्हणून. ते बोलले तू नॉनव्हेज आवडीने खात असेल तर तू ह्या सगळ्या गोष्टी खायला सुरुवात कर, जेणेकरून रिकवर होण्यासाठी खूप छान मदत होईल तुला म्हणून. मग पाया सूप मला सांगितलं त्यांनी. अजून त्यांनी मला भरपूर काही गोष्टी सांगितल्यात, मी हळूहळू तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगेलच. पण रिपोर्टमध्ये जे आलेले आहे त्या हिशोबाने आता मला डाईट फॉलो करावं लागेल आणि तेच सगळं म्हणजे खाणंपिण्यावरती लक्ष खूप द्यावं लागेल. कारण मंडळी मला म्हणजे असं उठताना बसताना असं ना डोळ्यासमोर अंधार अंधार होतात आणि मी कधीच असा विचार नव्हता केला की बाबा माझ्या शरीरामध्ये एवढा मोठा फरक जाणवेल किंवा एवढा मोठं फरक असतील, मला नव्हतं माहिती. मी सहज, तुम्ही बघितलं नेहमी ॲक्टिव्ह असते, थकलेली असते, पण मग मी ॲक्टिव्ह राहण्याचा प्रयत्न नेहमी करत असते. मला नव्हतंच माहिती की असं काही होईल म्हणून. आणि परत रोजचं माझं रुटीन चालू असायचं, सकाळी धावपळ, संध्याकाळची धावपळ. आणि असं पण नाही की मी जेवण वगैरे टायमावरती नाही करत, माझं जेवण वगैरे पण टायमावर असतं, फळ फ्रुट्स खाणं चालू असतं. पण हे असं ह्या बोलतात ना दगदगीच्या जीवनामध्ये हे असं पटकन सगळ्या गोष्टी समोर येतील असं वाटलं नव्हतं. तर नशीब पण काही गोष्टी एवढ्या जास्त लेवलवरती नाही आहे, पण मग ज्या शरीराला आपल्याला रोज म्हणजे ज्या गोष्टींची शरीराला खूप जास्त गरज आहे त्याच गोष्टी नसेल तर मग अशक्तपणा, त्याच्यानंतर बॉडी पेन, ह्या सगळ्या गोष्टी, हेअर लॉस, या सगळ्या गोष्टी होत राहणार. आणि मग कारण कळलं मला की मला एवढा विकनेस काय येतो. ॲक्च्युली मला चक्करच येत होती, कळतच नव्हतं काय होतं, एवढी चक्कर काय येते, एवढा विकनेस का होतोय. ॲक्च्युली मी ऑफिसच्या ना त्या दिवशी नुसते ना स्टेप चढून गेली फर्स्ट फ्लोअरपर्यंत, तरी मला एवढा दम लागला होता. तर मी त्या दिवशीच विचार केला की मला एवढा दम का लागतोय, मी एवढ्यातच पायऱ्या चढली आहे फक्त आणि एवढा दम लागतोय. पण मला असं वाटलं धावपळ आहे, ऊन पडलंय आता बाहेर, त्याच्यामुळे कदाचित मला हा फरक जाणवत असेल. पण नाही, त्याचं कारण मला जेव्हा ब्लड रिपोर्ट आले, बट ब्लड टेस्टचे जे रिपोर्ट आले त्याच्यामध्ये कळालं की आपल्याला काय प्रॉब्लेम आहे ते असं. पण आता मी माझ्या स्वतःवरती खूप लक्ष देणार आहे आणि स्वतःची खूप काळजी घेणार आहे, म्हणजे खूप जास्त काळजी घेणार आहे. आणि विशालने तर सगळ्या गोष्टी स्ट्रिक्ट करून ठेवल्यात घरामध्ये. काय
डॉक्टरांनी मला स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली आहे हिच्याकडे लक्ष द्यायचं, पण लक्ष तर देतोच मी, पण आता इथं डाईट प्लॅन चालू करणार आहे. म्हणजे की आता 3 महिन्याचा गोळ्यांचा कोर्स दिला आहे की रोज जेवण झाल्यावर तिला रोज नक्की एक गोळी मी तिला देतो. म्हणजे कसं की लवकर रिकवर होईल आणि तिला बरं वाटेल. मला तर अशी इच्छा आहे की ती लवकर रिकवर व्हावा आणि तिचं जे काय डाईट प्लॅन, जे खाणं पिणं एकदम व्यवस्थित टायमावर राहणार.
डाईट प्लॅन माझा खूप कठीण आहे. म्हणजे सकाळी मला एक बॉईल कंपल्सरी खायचे आहेत, त्याच्यानंतर ड्रायफ्रूट्स आहेत खाण्या त्या प्लॅनमध्ये, डाईट प्लॅनमध्ये, आणि अजून खूप खूप व्हेजिटेबल सूप आहेत, नॉनव्हेजचे सूप आहेत, फिश, ज्या फिश मी खात नाही त्या फिश त्याच्यामध्ये आहेत. सो खूप सारं म्हणजे वेगळं तसं.
ती रेड आहे.
मंडळी, जे ब्लड टेस्ट केले होते त्याचा रिपोर्ट आलेला आहे. रिपोर्टमध्ये काय आहे काय, ॲक्च्युली मला खूप कमेंट्स पण होत्या की आरती ताई रिपोर्ट दाखव काय आले, काय काळजी करत होते, DM पण आले होते की काय झालं नक्की असं. बघा, मी असं नाही म्हणणार की खूप जास्त काही माझ्या शरीरामध्ये झालेलं आहे किंवा खूप जास्त मला मोठा आजार झाला आहे, असं काही नाही आहे. फक्त कसं असतं की आपण जे धावपळीचं जीवन जगतो आहे, लेडीज आहे आणि तुम्हाला माहिती आहे डिलिव्हरी झाल्यानंतर आपण बाळाला दूध पाजत असतो, त्याच्यानंतर आपल्या शरीरामध्ये खूप काही चेंजेस होत असतात असं, तर तोच हा सगळा प्रकार आहे. आणि एवढं टेन्शन, धावपळीचं जीवन, या सगळ्यांमध्ये ह्या सगळ्या गोष्टी कॉमन आहेत, पण त्या कितपत कॉमन आहेत त्याचं पण काही लिमिट असतात. त्या हिशोबाने मी तुम्हाला म्हणजे असं सांगते की मला उठायलाच होत नाही, मला चक्करच येते, मला माझं जे डेली रुटीन आहे ते फॉलो करता नाही येते. आज किती 4 दिवस झाले ना विशाल, मला अजिबात म्हणजे असं पटकन चालताना पण दम लागतोय, उठताना बसताना असं चक्कर आल्यासारखं होते, डोळे बंद केले तर डोळ्यासमोर अंधार अंधार येतोय.
4 दिवस झाले.
ह्या सगळ्या गोष्टींचा त्रास होतोय मला खरं तर. आणि आता मग काय रिपोर्ट आले ते सांगते. बघा मंडळी, आपल्या जे आपण दैनंदिन लाईफ जगतो आहे, आपल्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनची शक्यता बघा 7-8 पर्यंत पण आपण आपल्या शरीराला म्हणजे थकवा वगैरे वाटतं पण नॉर्मल असतं, पण त्याच्या जर खाली जर हिमोग्लोबिन असेल तर आपल्याला ते आपल्या शरीरासाठी रिस्की असतं. तर जे शरीरामध्ये हिमोग्लोबिन आहे ते 6 to 7 पर्यंतच आहे आणि त्याच्यामुळे ते डॉक्टर पहिले तर खूप ओरडले की एवढं रक्त कमी आहे असं. प्लस याच्यामध्ये मला फक्त B12ची हे नाही आहे ना विशाल, कमतरता नाही आहे, B12 चांगलं आहे माझ्या शरीरामध्ये. आणि अजून विटॅमिन डी तर जर तुम्ही लेवल ऐकाल तर अक्षरशः आश्चर्यचकित होणार की एवढं कमी आहे म्हणून. डॉक्टर मला स्वतः बोलतो ते हे काय आहे, बोलले काय आहे एवढा कमी, कसं काय तू उभी राहणार आहे आणि कसं तुझे पाय दुखणार नाही, तुला विकनेस वाटणार नाही, बॅक पेन होणार नाही, या सगळ्या गोष्टी होणारच. कारण विटॅमिन डी एक लेवल असते म्हणे, आपण समजू शकतो की 15 पर्यंत ठीक आहे, 17, 18, 20 पर्यंत ठीक आहे, पण एवढं कमी असं मला डॉक्टर बोलले. म्हणजे बघा आपल्या शरीरामध्ये जे विटॅमिन डीची जी लेवल असते ती 30 ml पर्यंत आहे ना विशाल, बघू रिपोर्ट.
30 पर्यंत पाहिजे. जी सफिशियन्सी जी असते ना, सफिशियन्सी ती 30 to 100च्या मध्ये पाहिजे, पण इथं 5.86च आहे.
हो, तर हिमोग्लोबिन 5.86 आहे ना, एवढं कमी आहे. आणि हे ML दिलेलं आहे त्याचं हे ना, दाखवते मी तुम्हाला रिपोर्टमध्ये. दाखवा विशाल असं. हे बघा, विटॅमिन डीचे जे रिपोर्ट आहेत ते. तर असं. आणि माझ्या जवळजवळ किती 6 ते 7 टेस्ट झालेल्या आहेत. 6, 7 ना, 7 टेस्ट आहेत माझ्या. आणि 7मध्ये थायरॉइड मला नॉर्मल आहे. त्याच्यानंतर विटॅमिन बी आहे ते नॉर्मल आहे. आयर्न कमी आहे ना विशाल?
आयर्न पण कमी, आयर्नची पण कमी आहे. आयर्नची कमतरता पण सांगितली डॉक्टरनी. विटॅमिन डीची कमतरता आहे, जे रक्तामध्ये आपलं हेमोग्लोबिन असतं ते कमी आहे. याच्याने याच्यामुळे तिला नाही खूप म्हणजे असं विकनेस आलाय, विकनेस जाणवतोय. तो म्हणजे की याच्यामुळे कसं की वेळेवर काही खाणं पिणं नाही होत, तुम्ही म्हणजे सकाळचा ब्रेकफास्ट नाही करत आणि त्याच्यानंतर सारखं काम करायचं, सतत उभं राहायचं, त्याच्यामुळे कमतरता येते, म्हणजे अशक्तपणा येतं, विकनेस येतं. त्याच्यामुळे थोडीशी अशी आपल्यावर थोडंसं लक्ष दिलं तर मग याच्या म्हणजे ते थोडंसं व्यवस्थित होऊ शकतं. मग तिला आता डॉक्टरनी मला त्या दिवशी सांगितलं की हिच्याकडे जा, व्यवस्थित लक्ष दे, व्यवस्थित हिच्या खाण्यापिण्यावर लक्ष दे, हिला काय पाहिजे ते आणून दे. तर आता हिच्याकडे पूर्ण माझं लक्ष आहे. तर 3 महिन्याचा गोळ्यांचा कोर्स सांगितलाय डॉक्टरांनी, ते पण पूर्ण करायला लावलाय.
हां, मला रोजची एक गोळी आहे, ते टॅबलेट्स आहेत आणि त्याच्यानंतर इंजेक्शनचा कोर्स दिलेला आहे जवळजवळ.
ते पण इंजेक्शन दिले डॉक्टरांनी. तर 6 इंजेक्शन आहेत तिचे, दर हप्त्याला एक इंजेक्शन तिला द्यायचं आहे, म्हणजे असे 6 हप्ते जातील. मग त्याच्यानंतर ती कंप्लीट होऊन ती कव्हर होईल हळूहळू. मग तेव्हा ती मग
परत एकदा ब्लड टेस्ट देतील मला एक म्हणजे इंजेक्शनचा कोर्स पूर्ण झाल्यानंतर. पण गोळी मला डॉक्टरांनी कंपल्सरी सांगितली की गोळी नाही चुकली पाहिजे म्हणून, कारण बाकीचं ठीक आहे, हिमोग्लोबिन पण डॉक्टर बोले वाढवता येईल, पण विटॅमिन डी जर जास्त अजून जर खाली उतरलं तर मग रिस्की आहे. मग आपण डॉक्टर खूप ओरडले मला, पुढचं मी नाही सांगत तुम्हाला, पण खूप बोलले डॉक्टर मला की एवढं कमी आहे, मुलाचा मुलगा आहे तुझ्या मागे आणि काय मला फक्त एवढं बोलले काय आहे हे, आणि ते आमचे फॅमिली डॉक्टर आहेत, खूप ओरडले तिवारी डॉक्टर असं. तर मग या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवल्या, क्लिअर केल्या की नक्की काय झालंय. आणि आता हेल्दी खाणं आहे, त्यामुळे डॉक्टरांचे त्यांनीच मला डाईटमध्ये सांगितले की ह्या या गोष्टी झाल्याच पाहिजे, खाणं आल्या पाहिजे, कारण एका महिन्यात कव्हर करायचं आहे असं. तर स्वतःकडे खूप लक्ष देणार आहे मी आता. आणि आता सध्या माझ्या ब्रेकफास्टमध्ये मी एक बॉईल करून घेतलेले आहे. एक बॉईल खाऊन झाले, चहा नाही घेतला, दूध घेतलेलं आहे. दूध आणि एक बॉईल असं. दुधामध्ये पण मला भरपूर काही गोष्टी ॲड करायला सांगितल्या डॉक्टरने, पण मी तेवढं सगळं नाही करणार, कारण मला नाही आवडणार, मला जाणारच नाही. म्हटलं नाही डॉक्टर, मी एवढं सगळं नाही. मग बघू आता विशाल संध्याकाळी मार्केटला जाणार आहे, ते हुमेन हॉर्लिक्स वगैरे या सगळ्या गोष्टी पण घेऊन येतील, ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. आणि फळ फ्रुट्स तर मी खातच असते, पण मला नव्हतं वाटलं कधीच की असं होईल, कारण हे वरती आपल्याला सगळं चांगलं चांगलं दिसतं, पण शरीरात कधी काय फरक पडेल हे आपल्याला माहिती नाही. त्यासाठी ब्लड टेस्ट करणं खूप गरजेचं आहे. आणि मला जर चक्कर नसती आली ना मंडळी, तर मला कळलंच नसतं की मला हे सगळं एवढा प्रॉब्लेम आहे म्हणून असं. तर चला, जास्त बघा असं घाबरण्यासारखं नाही आहे काही विटॅमिन डीची कमी, पण त्याची एक लेवल असते, 20पर्यंत 15पर्यंत असं तरी घाबरण्यासारखं कारण नव्हतं, पण ती डायरेक्ट 5 ते 4पर्यंत आलेली आहे. ते खरं तर खूप टेन्शन आहे त्या गोष्टीचं की विटॅमिन डी वाढलं पाहिजे, जेवढं लवकर होईल तेवढं लवकर असं. आणि सूर्य उन्हात पण बसायला सांगितलं, पण मी काय उन्हात बसायला गेली नाही अजून, पण उन्हात पण बसायला सांगितलं मला डॉक्टरांनी. भरपूर काही गोष्टी, फिश, खूप फिश सांगितलात खायला, पण त्या फिश मी खात नाही. मग ठीक आहे, त्यांनी मला मटण सांगितलं आहे जास्तीत जास्त मटण, पाया सूप आणि अजून परत हे सजेस्ट केलं आहे त्यांनी मला, ते लिव्हर असतं ना विशाल, लिव्हर खायला सांगितलं आहे. पण आता मी हे सगळं कधी खात नाही, तुम्हाला माहिती आहे, मी फक्त चिकन खाते आणि फिश खाल्ली तर फक्त कोळंबी झाली आणि बोंबील फ्राय, हे दोनच फिश खाते मी, नाही तर मी दुसऱ्या फिशला लवकर म्हणजे नाहीच घेत खायला. तर आता बघू आता कसं आहे काय ते कळेल मला आता कसं बघू. मला समजत नाही काय काय खायचं काय नाही खायचं. डॉक्टर जे देत आहे ते फॉलो करते, पण मग तेवढं तर पॉसिबल नाही होणार, पण जे जे पॉसिबल होईल ते मी नक्की करेल असं.